नमस्कार. आजचा हा व्हिडिओ राहणार आहे आयुष्मान कार्ड आणि abha card ह्याच्यामधला फरक काय आहे, हे दोन्ही कार्ड एकच आहेत की वेगवेगळे आहेत, त्यांचा लाभ एकच आहे की वेगवेगळा आहे. खरं तर हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी मला खूप हसू येत होतं, कारण की ह्याला एक्सप्लेन तरी कशी करावी. त्याचं कारण सांगेन का हसू येत होतं, आपल्या पुढे सुद्धा आपल्याला माहिती पडेल. आयुष्मान कार्ड आणि abha card हा पहिले तरी हे दोन्ही कार्ड वेगवेगळे आहेत, दोघांचा वेगवेगळा उपयोग आहे. आयुष्मान कार्ड हा ज्यावेळेस अनाऊन्समेंट झाला त्यावेळेस हा काही लिमिटेड व्यक्तींनाच होता. म्हणजे दोन हजार अकरा साली जी गणगण जनगणना झाली त्याच्यामध्ये जे गरीब कुटुंब होते त्यांच्यासाठीच हा कार्ड होता. त्यामध्ये वरूनच नावं होती, वरूनच शासनाने घ त्या त्या परिवाराच्या घरी पत्र पाठवले, त्यामध्ये कोड होता, त्या कोडच्या मार्फतच हा कार्ड बनवला जात होता, आयुष्मान कार्ड. आणि त्याला त्यावेळेस गोल्डन कार्ड असेही म्हटलं जात होतं. परंतु मध्यंतरी काळात असं झालं की आयुष्मान कार्ड हा सेंट्रलचा कार्ड आहे, म्हणजे आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटचा, आणि त्या दरम्यानच आभा कार्डसुद्धा आला चलनामध्ये. आभा कार्डसुद्धा हा सेंट्रल गव्हर्नमेंटचाच आहे, परंतु मध्यंतरी महाराष्ट्राची सरकार आणि केंद्र सरकार ही वेगवेगळी झाल्याने त्यावेळेस महाराष्ट्राच्या सरकारने असंही केलं की abha card बनवा, पाच लाख रुपयाचं तुम्हाला सर्व <clears throat> सर्वांना त्याचा लाभ मिळेल. म्हणजे काय झालं, एक बाजूला केंद्र सरकारने काही लिमिटेड व्यक्तींना ठेवलेलं आयुष्मान कार्डसाठी, आणि इथे अनाऊन्समेंट अशा प्रकारची त्यावेळेस मार्केटिंग झाली, आपल्या बऱ्यापैकी आपल्या प्रत्येकाला माहिती असेल की abha card च्या व्यक्तींना पाच लाख रुपयाचा विमा मिळणार, परंतु असं मुळीच नाही आहे. ठीक आहे, ती राजनीती जे जे ज्या लेवलची असेल, आपण काय मोठे तेवढे ही नाही आहोत की बाबा त्यांच्याकडे त्यांच्या चुका काढावं किंवा काय म्हणावं, परंतु abha card हा पूर्णपणे वेगळा आहे, आयुष्मान कार्ड हा पूर्णपणे वेगळा आहे. आयुष्मान कार्डचा आपला हेल्थ कार्ड आहे, त्याला पी एम जे कार्ड म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड म्हणजे हे सुद्धा असं म्हटलं जातं, गोल्डन कार्ड म्हटलं जातं, ayushman भारत कार्ड म्हटलं जातं. Abha card, Abha A B H A चा पूर्ण फॉर्म फुल फॉर्म आहे आयुष्मान भारत हेल्थ अकाउंट. म्हणजे आभा कार्डचा उपयोग फक्त आपला हेल्थ रेकॉर्ड ठेवणं आहे. अर्थात हा सुद्धा खूप मोठा प्रोजेक्ट आहे जो अजून चलनामध्ये यायचा बाकी आहे. म्हणजे काय, आभा कार्डचा उपयोग काय आहे, तर आपला हेल्थ रेकॉर्ड ठेवला जाणार आहे. म्हणजे आपण कसे बँकेमध्ये पैसे घेतो आणि त्याचा मग स्टेटमेंट आपल्याला मिळतो, त्या प्रकारचा हा आभा कार्डचा कार्ड राहणार आहे की आपण जी जी ट्रीटमेंट घेणार ती ती ट्रीटमेंट, त्यांना औषध कोणता, आपला आजार कुठला झाला होता, कोणत्या टायमाला कोणतं औषध घेतलेलं, म्हणजे कोणती ट्रीटमेंट झाली आहे किंवा काय झालं आहे, हे नवीन डॉक्टरला माहिती पडावं ह्याच्यासाठीचं कार्ड आहे. म्हणजेच काय तर एखाद्या व्यक्तीला एखादी कोणती ह्याच्यापूर्वीची कोणता आजार असेल, परंतु आता त्यांनी वेगळी वेगळ्या आजाराची गोळी वगैरे दिली की इंजेक्शन दिले, त्याच्याने काही होऊ नये किंवा तो हेल्थ रेकॉर्ड असावा, ह्याच्यासाठी हा आध आभा कार्ड बनवलेला आहे. त्याचप्रमाणे हा अजून पुढे चलनामध्ये यायचा बाकी आहे. म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलला आपण गेलो, आता आपण प्रत्येक योजनेला कसं आधार कार्ड देतो, जिथे तरी आधार कार्ड लागतो, तसा हॉस्पिटलच्या कामी प्रत्येक ठिकाणी हा आभा कार्ड लागणार आहे. हा अजून मोठ्या प्रमाणात चलनात यायचं बाकी आहे. शासकीय यो योजनाच एवढ्या आहेत की त्या इम्प्लिमेंट व्हायला आणि त्या पूर्ण व्यवस्थित चलनामध्ये यायला त्याला वेळ लागतो. त्यामुळे आभा कार्डचा क्लिअर एवढाच आहे की आयुष्मान भारत हेल्थ अकाउंट म्हणजे फक्त आपला तो मेडिकल अकाउंट आहे, ज्याच्यामध्ये आपला रेकॉर्ड राहणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आभा कार्डसुद्धा बनवावं, आयुष्मान कार्डसुद्धा बनवावं. ज्यांनाही शासनाने मध्ये घोळ केला होता की आभा कार्डवाल्यांना पाच लाख रुपयाचं मिळेल, त्यामुळे ज्यांनी आभा कार्ड बनवलं आहे अतिउत्तम आहे, परंतु आयुष्मान कार्डसुद्धा बनवा. आयुष्मान कार्डमध्ये अजून बऱ्याच जणांचा गैरसमज आहे, काय तर सरकारी कार्ड आहे म्हणून सरकारी हॉस्पिटलमध्ये चालेल, हे पूर्णपणे आपलं गैरसमज आहे. आयुष्मान कार्ड हे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा चालतं. याची हॉस्पिटल यादी जर आपल्याला बघायची असतील, आपण सुशिक्षित व्यक्ती आहेत, बऱ्याच जणांना माहिती असेल पण बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, त्यांना ही माहिती देतो आहे. आपण आपल्या official P M J P M J dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन राईट साईडला आपण बघितलं तर एक ऑप्शन आहे हॉस्पिटल लिस्ट, तिथे जाऊन आपण क्लिक करू शकतो प्रत्येक राज्यामध्ये आणि कोणत्या कोणत्या आजारावरती कोणकोणते हॉस्पिटल या योजनेमध्ये जे स्वीकारत आहेत कार्ड, ह्याची पूर्ण यादी आहे. त्यामुळे आपण ती पहिली बघावी, कारण का बऱ्याच जणांना वाटतं की बा सरकारी हॉस्पिटलमध्ये आपल्याला काय रिस्क नाही घ्यायचं, हे नाही ते नाही, ती गोष्ट. त्यामुळे प्रायव्हेट हॉस्पिटलसुद्धा याच्यामध्ये आहेत, कारण का त्यांनासुद्धा पैसे मिळत आहेत यामध्ये पाच लाख रुपये. आणि प्रत्येकाने बनवून ह्याच्यासाठी या की आपण मिडल मिडल क्लासवाले आहोत आणि याच्यामध्ये जरी एक दोन तीन लाख रुपयाचा खर्च आला तरी आपल्याला ते किती सोयीस्कर होऊ शकतं. आपण मग इकडे त्या याची त्याची मदत मागण्यापेक्षा गरज लागली तर गोष्ट वेगळी आहे, परंतु जर इथून आपल्याला मिळतच आहे, आपला विमा कवर मिळत आहे, तर आपण का नाही घ्यावा.
प्रायव्हेटवाले प्रायव्हेट पण घेतात, ती गोष्ट वेगळी, पण ज्यांच्याकडे काही नाही आहे त्यांनी तरी आहे त्यांनी पण करावं, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी पण हा कार्ड बनवून घ्यावा. कार्ड बनवण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. रेशन कार्ड, रेशन कार्डमध्ये नाव ऑनलाईन असलं पाहिजे, रेशन कार्ड ऑनलाईन असलं पाहिजे, म्हणजे ही एक गोष्ट झाली. आधार कार्ड, आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर, खूप सोपं आहे. ह्या तीनच गोष्टी पाहिजे. दुसरं की प्रत्येक परिवाराला, म्हणजे प्रत्येक परिवारच्या रेशन कार्डच्या हिशोबाने परिवार असणार, म्हणजे जो एक राशन कार्ड, त्या रेशन कार्डमध्ये जेवढी नावे आहेत तो एक परिवार, दुसरा राशन कार्ड आहे त्या दुसऱ्या रेशन कार्डचा एक परिवार, अशा प्रकारचा त्या परिवाराचा पाच लाखाचा विमा आहे. म्हणजे पाच लाख प्रत्येकी वर्ष एका कुटुंबाला मिळणार आहेत. म्हणजे आणि प्लस ह्या वर्षी पाच लाख एखाद्या कुटुंबाचे संपले तर पुढच्या वर्षी वर्षीसुद्धा पाच लाख रिफिल होतील. तर प्रत्येकाने हे कार्ड बनवून घ्यावं. माहिती आवडल्यास, योग्य वाटल्यास कोण जास्तीत जास्त लोकांना शेअर करावं आणि कोणताही प्रश्न असेल तर कॉमेंटमध्ये नक्की शेअर करावं आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करावं. सबस्क्राईब करायचं माहिती असेल बऱ्यापैकी ना, तर आपण सबस्क्राईब लिहिलेला येतो, जरा तिथे प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस पण करा आणि लाईक पण थोडंसं करा, कारण की माहिती कसं पडेल की आपण जी माहिती देतो आहे ती आवडते की नाही. तर thank you.